आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट.
केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार सत्तेचा दुरुपयोग करते असं चित्र सगळ्या महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते आहे. मी सोलापूरमध्ये आल्या आल्या मला काही गोष्टी निदर्शनास आल्या की ज्या लोकांवर राजकीय गुन्हे आहेत, मोर्चाचे असतील, सरकारच्या विरोधातल्या काळ्या झेंड्याचे असतील, त्या सगळ्यांना तडीपार करण्याचा निर्णय सोलापूर पोलिसांच्या माध्यमातून केला जातो आहे. ज्यांना रॉबरीमध्ये असतील, जे लोक सेक्स स्कॅन्डलमध्ये असतील या मर्डर रेट असतील, अशा गुंडांना जे भाजप बरोबर आहे त्या सगळ्यांना या शहरामध्ये सोलापूर लोकसभेमध्ये त्यांना बिनधास्त फिरण्याची परवानगी दिली जाते आहे. या माध्यमाच्याही लक्षात आलेलं असेल तरी मी जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करतो. मी आज पोलीस कमिशनरशी बोललो की या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी होता कामा नये. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये गुंड, कारण की त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा बाय इलेक्शन झालं त्यावेळेस तडीपार लोकांना ज्यांच्यावर मर्डर केसेस होत्या, रॉबरीच्या केसेस होत्या, अशा सगळ्या गुंडांना भाजपनी तडीपारी रद्द करून बाय इलेक्शन कसब्याच्या त्या ठिकाणी वापरले होतं. ते मीडियाच्या माध्यमातून आलं होतं, मंत्री बरोबर ते लोक फिरताना आपण पाहिलं. पण या पद्धतीची तानाशाह आता चालणार नाही. कमिशनरला समजावून सांगितलं की हे जे सगळं चाललं असेल त्याला तातडीनं बंद करा. भाजप का घाबरतं, का गुंडाचा वापर करताय? एकीकडे कायदा सुव्यवस्था पूर्ण राज्यातलं बिघडवून ठेवलेलं आहे, महिलांचे अत्याचार वाढत चाललेले आहे, घरफोड्या वाढत चाललेल्या आहे, गुंडाइझम वाढत चाललेला आहे, ड्रग्जचा धंदा वाढत चाललेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारला महाराष्ट्रासारख्या पुरोगामी महाराष्ट्रासारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं गुंडाइझम आणता येणार नाही. त्याचा काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि जनता सुद्धा त्यांना अशा गुंडाइझमच्या विरोधात त्यांना त्यांना धडा शिकवतील अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहे. आपल्या इथं ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी असतील, योगी आदित्यनाथ असतील, अनेक भाजपचे नेते येऊन या ठिकाणी ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात आहे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही.
पण त्या संस्कृतीला बाजूला सारून सत्तेसाठी काही पण अशा पद्धतीची भूमिका जी भाजप करते आहे आणि प्रधानमंत्र्यांच्या खुर्च्यावर एका संविधानिक पदावर बसलेले मुख्यमंत्री असतील या प्रधानमंत्री असतील, त्यांनी जनतेच्या विकासाची चर्चा करावी, कोणाच्या जीवनामध्ये व्यक्तिगत त्यांच्याबद्दलचं टीका करणं टाळावं, हा एक सल्ला आहे. आम्ही निवडणूक आयोगाला याची तक्रार करू. त्याचप्रमाणे सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये या देशाच्या जनतेसाठी काय केलं त्याच्यावरची चर्चा सरकार करत नाही. धर्म आणि जात याच्यामध्ये आणून पुन्हा लोकांची दिशाभूल करण्याचं काम सरकार जाणीवपूर्वक करते आहे, प्रधानमंत्री जाणीवपूर्वक करतायत, त्यांचे मुख्यमंत्री, त्यांचे उपमुख्यमंत्री त्या पद्धतीने करतायत. अशा पद्धतीचं चित्र आहे. हे लोकशाही, या लोकशाहीच्या मार्गानं ही होणारी जी निवडणूक आहे ही देशाच्या संसदेची आहे. पण 2019 मध्ये नरेंद्र मोदीजींनी याच सोलापूरमध्ये येऊन सांगितलं होतं की इथं जो मिलिटरी कॅम्प आहे तिथं आम्ही कपडे शिवून देऊ, पूर्ण देशाच्या मिलिटरीचे कपडे इथं शिवले जातील आणि इथं मोठा रोजगार आम्ही त्या स्थानिक लोकांना देऊ. त्याच्यावरची चर्चा आज का केली नाही? परवाच्या दिवशी आली तर तुम्ही 2 उड्डाणपुलाची गोष्ट केली होती, निवडणुकीच्या वेळेस केली होती, मग कुठे गेला होता 56 इंचीचा सीना, कुठे गेले ते उड्डाणपुलं? त्या पद्धतीची चर्चा करायची नाही, विषयाला बदलवत राहायचं. अशा पद्धतीचं जे काही नरेंद्र मोदी करतायत ते रडाळ भाषण त्यांचं आता कोणी ऐकायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातून भाजपचं उच्चाटन होणं तय झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला लोकांनीच आता डोक्यावर घेतलेला आहे, निवडणूक हातावर घेतलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं उच्चाटन होणं आता तय झालेलं आहे. आणि म्हणून भाजपच्या सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना जो माज आलेला आहे तो माज त्यांनी थांबवला पाहिजे. आणि या पद्धतीचं गुंडाइझम निर्माण करून आम्हाला सत्तेत येता येते का हा अयशस्वी प्रयत्न ते करत असतील तर कदापि ना सोलापूर असो की महाराष्ट्रातली जनता हे मान्य करणार नाही. अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडली.
पंतप्रधान येतात.
काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. काँग्रेसची भूमिका, आज आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि ज्या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देण्याच्या दृष्टिकोनातून जी घटना समिती बनवून त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना संविधानातल्या व्यवस्था आणि सगळे व्यवस्था तयार करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणजेच आमच्या देशातला नाही तर जगाला शोभेस असं हे महान ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. आणि गेल्या 60 वर्षामध्ये भारतामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध पंथाचे, विविध भाषेचे लोक असताना भारत एक आजही उभा आहे, आमचा तिरंगा फडफडतो आहे. अशा परिस्थितीमध्ये गेल्या 10 वर्षात देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी जे जे काही पावलं नरेंद्र मोदीच्या सरकारने आणि भाजपच्या सरकारने उभे केले त्याचा विरोध काँग्रेसकडून कडाडून झालेला. आमच्या नेत्या सोनिया गांधी असतील, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीचा त्रास दिला, खोटे आरोप त्यांच्यावर लावले आणि हे आम्ही काँग्रेसची कधी विसरणार नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जागा वाटपामध्ये जे काही शिवसेना उद्धव ठाकरे असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेब असतील, त्यांचा गड झाला तरी सुद्धा आमच्यासोबत असलेल्या लोकांना आम्ही सांभाळून घेऊन जाणं, त्यालाही आपल्या बरोबर घेऊन जाणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
पण मग कुठेतरी
आणि म्हणून आम्ही जागा कमी झाल्या की जास्त झाल्या याची चर्चा नाही. आम्हाला कुठल्या हद्दीत महाराष्ट्रातून भाजपचं उच्चाटन करायचं आहे, त्यांना या राज्यातून हाकलायचं आहे आणि त्यासाठी आम्ही घेतलेला काँग्रेसने निर्णय.
नाही, पण नाना भाऊ, खरं तर तुम्हाला टीव्हीवरून कळतात उमेदवारी जाहीर झालेल्या, हे कितपत आपण सहन करताय खरं?
आम्ही त्या काळात सांगितलं की हा आघाडीचा धर्म नाही, माझं स्टेटमेंट आहे. त्यामुळे आता ज्या गोष्टी झाल्या त्याला जाण्यापेक्षा आता पुढं कसं आम्हाला जिंकता येईल त्याच्यावरचं काम आम्ही करतोय. त्यावेळेस माझी प्रतिक्रिया आलेली आहे.
विश्वजित कदम देखील आज.
मी तुम्हाला मगाशी स्पष्ट सांगितलेलं आहे, नरेंद्र मोदींनी विकासाच्या जे स्वप्न दाखवले 14 मध्ये दाखवले, शेतकऱ्यांचा शेतीचं उत्पन्न दोनपट दुप्पट करून देणार, दीडपट भाव देणार, 2 कोटी युवकांना नोकऱ्या देणार. आपलं शहर म्हणजे सोलापूर शहर हे स्मार्ट सिटीमध्ये आहे, आपल्याला माहित नसेल, त्याचे टॅक्सेस आपल्याला भरावे लागतात. वायफाय फ्री आहे आपल्या शहरामध्ये. आता वायफाय फ्री घेता की तुम्ही नेट म्हणून घेता ते तुम्हाला जास्त माहित आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, हे जे स्मार्ट सिटीचं स्वप्न वगैरे, हे विकासाचं जे स्वप्न दाखवलं गेलं होतं ते त्यांनी कसं जनतेला बुद्धू बनवलं, लोकांना कसं दिशाभूल केलं, हे नरेंद्र मोदीच्या त्या भाषणातून आपल्याला सगळं स्पष्ट होते आहे. हे सांगत होते कि सिलेंडर को चुनाव के सामने रखकर, चुनाव के बूथ के सामने रखकर उसको हार पहना के आप वोट करने जाओ और महंगाई के विरोध में वोट करो. ते त्यांचं भाषण आजकाल सोशल मीडियावर चालेल. कुठे गेलं? 450 रुपयाचा सिलेंडर तुम्ही 1400 रुपयावर नेला. खताच्या पोतळीचे भाव काय केले, त्याचे वजन कमी केलं आणि पोतीचे भाव वाढवून टाकले. सोयाबीनचा भाव नाही वाढवला, कपाशीचा भाव नाही वाढवला.
खताचं आणि बियाणाचं सगळे भाव वाढवले, डिझेलचे भाव वाढवले, सगळ्या गोष्टीच्या किमती वाढवल्या, पण पिकाचं भाव कमी केले. आपल्या मित्रांचा फायदा कसा होईल आणि इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवस्थेमध्ये देशाची तिजोरी लुटून आपल्या मित्रांना कसं देता येईल, या सगळ्या व्यवस्थेचा आधार घेऊन या देशाच्या लोकांना बर्बाद करण्याचं काम 10 वर्षात नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, भाजपने केलेलं आहे. आणि म्हणून जनता आता मतदानाच्या रूपानं नरेंद्र मोदीचं सरकार सत्तेतून बाहेर काढण्यासाठी उत्सुक आहे, असं चित्र आपण पाहतोय. परवाच्या सभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कर्नाटकातून लोक आणली होती, 400 रुपये रेट होता एकाचा, आणि व्हिडिओ आहेत आमच्याजवळ, आम्ही की नुसता आरोप नाही लावत. नवनीत राणाचा व्हिडिओ तो प्रसिद्ध झाला होता अमरावतीमध्ये, इथला पण व्हिडिओ आमच्याजवळ आहे. पण मूळ भाग असा आहे, राहुल गांधीच्यासाठी नाही आणावं लागले लोक, ते 5 वाजता येणार होते लोक, 1 वाजता जमा झाले, कुठलाही मंडप नाही, काही नाही, उन्हात लोक उभे राहिले, स्वयंपूर्तन आली.
भाऊ, आपल्याला किती जागा मिळतात?
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये LED TV, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 9850285758 तसेच 8329101714.